घेऊ नका. आयोजक कोणाच्याही जवळचे असू द्यात, अजिबात कोणी नोंदीचा बघू नका. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानाचा सोळा सुटला आणि सोळा मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत. सात गाड्या पळतायत. सात गाड्यांच्या मध्ये आठी आणि तटीची लढत आहे.
सोळा पळतोय, कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. लढत चालू आहे, सुंदर अशी लढत.
आता सोळा पळला का सतरा तेवढं लक्षात घ्या.
पंच अय निकाली पंच
ए सुट्टी मेकर.
मधलं चालत त्यासनी काय बंदोबस्त आहे का? मधनं कसे पळायला लागलेत बघा. अय मधनं पळणार, या बाहेर या. वळवा मागे सतरा वळवा. एकवीस ते पंचवीस वाले गाड्या झुपलेत का? एकवीस ते पंचवीस चे बैलगाडी मला सज्ज राहा. गाड्या झुपान, गाड्या झुपून सज्ज राहा. एकवीस ते पंचवीस.
नाही, त्याला असू द्या, ते असू द्या, ते उलट अहो त्याला असू द्या, ते माणसं सोडत नाही, ड्रायव्हरचं पैसे बिशे त्याला असू द्या.